सर्व पत्रकार बांधवांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो. आज आपल्या इथे मराठवाड्याची विभागीय कार्यशाळा पदाधिकाऱ्यांची होती आणि त्यानिमित्त शहरात आपल्या भारतीय जनता पार्टीचे माननीय कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेबांचा प्रवास होता. अनेक जणांचे फोन येत होते की सरांनी प्रेसला यावं, तिथे बोलावं आणि ते खरोखर तुम्हा सगळ्यांचंच प्रेम आहे आणि सगळ्यांनाच जो काही भारतीय जनता पार्टी आता विकासाची कामं देशभर करते ते सगळे जाणून घ्यायची, ते सगळ्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे, पण ते शक्य नव्हतं म्हणून आज थोडा अगदी कमी वेळामध्ये आजची पत्रकार परिषद बोलवली आणि यासाठी माननीय कार्य कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माननीय कॅबिनेट मंत्री अतुल सावे साहेब उपस्थित आहेत, माननीय राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे महामंत्री विधान परिषद आमदार श्री संजय केनेकर साहेब, महामंत्री राजेश पांडे साहेब, महामंत्री आणि आमदार विक्रांत पाटील साहेब, मेघनाताई बोर्डीकर आपल्या मंत्री महोदया, त्याचप्रमाणे किरण पाटील साहेब, आपल्या आमदार अनुराधाताई ह्याही येथे उपस्थित आहेत, संजय कोडगी जे संघटन मंत्री उपस्थित आहेत. मी रविंद्र चव्हाण सरांना विनंती करतो त्यांनी या पत्रकारांना संबोधित करावं.
नमस्कार. आपल्याला सर्वांना खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे या सर्वांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभर संघटन पर्व हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड कोटी प्राथमिक सदस्य असणारी भारतीय जनता पार्टी, एक लाखापेक्षा जास्त सक्रिय सदस्य करणारी भारतीय जनता पार्टी आणि त्यानंतरच्या काळामध्ये संघटनात्मक झालेल्या नेमणुका जवळजवळ बाराशे चोवीस मंडल यांचं गठन हे महाराष्ट्रामध्ये पूर्ण झालंय. ऐंशी संघटनात्मक जिल्ह्यांचं अध्यक्ष म्हणून नेमणुका याही संपन्न झाल्या आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेच्या नंतर सर्व भागांमध्ये, सर्व विभागांमध्ये केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे सर्व ठिकाणी त्या ठिकाणच्या असणाऱ्या यानंतरच्या ज्या संघटनात्मक ज्या रचना आहेत त्या कशा पद्धतीने व्हाव्यात, नव्याने आलेल्या सर्व अध्यक्षांना त्या कशा पद्धतीने कराव्यात या कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवावं, या दृष्टिकोनातून सर्व विभागांमध्ये अशा कार्यशाळेचं आयोजन केलं. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधली कार्यशाळा पुणा येथे झाली, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ इथली कार्यशाळा ही नागपूर येथे झाली आणि आता मराठवाड्याची असणारी कार्यशाळा ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज संपन्न झाली. त्यामुळे या सगळ्या कार्यशाळेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व संघटनात्मक जिल्हाध्यक्ष आणि तिथल्या असणाऱ्या मंडल अध्यक्षांना एक कार्यशाळेच्या रूपाने भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी संरचना कशा असावी त्याचं मार्गदर्शन हे आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झालं. हे करत असताना आपल्याला सर्वांना माहीत आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून केंद्रीय भारतीय जनता पार्टीने संकल्प ते सिद्धी हा कार्यक्रम हा संपूर्ण देशभर राबवण्याच्या संदर्भातले संकेत दिलेले आहेत. आणि हा कार्यक्रम करत असताना आपल्याला सर्वांना कल्पना आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं कामकाज फक्त भारत देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये वसुधैव कुटुंबम या दृष्टिकोनातून ते काम करतायत आणि त्या पद्धतीची प्रचिती ही संपूर्ण जगाला यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे सर्वच्या सर्व करत असताना दोन हजार चौदा ते आजपर्यंत देशाची असणारी अर्थव्यवस्था ही आज जगामध्ये चौथ्या स्थानावरती आणण्याचं कामही त्यांच्या नेतृत्वात झालेलं आहे. लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती येणार आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थिती या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, सिंगल लाईनमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये झालेली प्रगती ही पोहोचवणं, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये झालेली कामं ही कशा पद्धतीने झाली, आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये रस्त्यांची जाळी ही कशा पद्धतीने गतिवान पद्धतीने सुरू आहे ते सांगणं, रेल्वेचं जाळं हे पसरवण्यामध्ये आलेले यश, वाहतुकीची कोंडी शहरांमधली दूर करण्यासाठी झालेले रिंग रोड्स, मेट्रोचं जाळं, या सगळ्या गोष्टी आणि शेतीच्या विषयामध्ये ज्या पद्धतीने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपला देश ज्या पद्धतीने पुढे चाललाय, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चाललाय, ही माहिती प्रत्येक चौपालावरती, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गाव वस्तीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संकल्प ते सिद्धी या कार्यक्रमाची आखणी करण्यात आली आहे. त्या कार्यक्रमाच्या संदर्भातली माहिती पाच तारखेला म्हणजे उद्या जागतिक पर्यावरण दिन आहे. या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सुद्धा प्रत्येकाने प्रत्येकाच्या ठिकाणी प्रभागांमध्ये, वस्तींमध्ये एक झाड लावावं. आपली माता हिच्या नावाने, आपली राष्ट्रमाता भारत देशाच्या नावाने, मातेच्या नावाने करावं आणि त्याचं संगोपन करावं. आणि पाच तारीख ते पंधरा ऑगस्ट पर्यंत सव्वा महिना हा वृक्षारोपणाचा आणि संवर्धनाच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम करत असताना एन जी ओज आणि यांना सर्वांना पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून व्याख्यानांचं सुद्धा आयोजन करावं, असेही कार्यक्रम करावेत हे सांगण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहीत आहे, पंचवीस जून हा दिवस हा काळा दिवस म्हणून त्याकडे पाहिलं जातं. काँग्रेसचे असणारं गव्हर्नमेंट आणि या गव्हर्नमेंटनी पन्नास वर्षा अगोदर लोकशाहीचा त्यावेळच्या काळामध्ये गळा घोटला.
आणि त्यावेळेला दीड लाखापेक्षा जास्त त्यावेळच्या असणाऱ्या समाजसेवकांना त्यांनी तुरुंगात डांबलं. या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत, सामान्य जनतेपर्यंत त्याची त्याच्या कडू आठवणी या सांगणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून पंचवीस जून हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करणं आणि लोकांपर्यंत त्या दिवसाची आठवण करून देणं हेही गरजेचं आहे. एकवीस तारखेला एकवीस जून हा योग दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या योग दिन म्हणून साजरा करत असताना सतरा तारखेपासून सातत्याने तो पूर्ण हप्ताभर वेगवेगळ्या एन जी ओज असतील किंवा वेगवेगळ्या भागातील असणाऱ्या स्वयंसेवी संघटना असतील यांना सर्वांना एकत्र घेऊन, योग शिक्षकांना एकत्र घेऊन योगाचे असणारं महत्त्व हे पटवून सांगून त्याची वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम घेणं या संदर्भात सुद्धा फार महत्त्वाची भूमिका पार्टीने घ्यावी असेही आज सांगण्याचं आज कार्यशाळेमध्ये ठरवलं. त्यामुळे संकल्प ते सिद्धीपर्यंत हे सर्वच्या सर्व कार्यक्रम करत असताना नऊ जून पासून या सर्व कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि जवळजवळ एक ते दीड महिना हे कार्यक्रम सर्व ठिकाणी करण्याचं ठरवलं आहे. राष्ट्रीय अध्यक्षांची पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स होईल आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी यांची नऊ तारखेला पहिल्यांदा प्रेस होईल आणि त्यानंतर त्या त्या जिल्ह्यामधील असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व ठिकाणी प्रेस होईल आणि त्यानंतर या सर्व कार्यक्रमांना सुरुवात होईल. त्यामुळे या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून संकल्प ते सिद्धी हा विषय जो आहे तो जनतेपर्यंत पोहोचवणं अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन हे करण्याचं ठरवलं. आपल्याला माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी विकसित भारत ही संकल्पना घेऊन संपूर्ण देश देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं काम करताना तुम्ही आम्ही सर्वजण पाहता. जनजाती समाजामध्ये सुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीने काम करायला सुरुवात केली आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी सुद्धा त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग हा काल कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या क्षेत्रातील असणारा प्रत्येक जण हा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. कारण जनजाती समाजासाठी सातत्याने या सगळ्या गोष्टीचा हा आयोग व्हावा त्याच्या शिफारसी होत होत्या. त्यासाठी लागणारा जो स्टाफ आहे त्याचीही निर्मिती करण्याचे काल कॅबिनेटमध्ये मंजूर करण्यात आलाय आणि त्याचबरोबर त्याला लागणारी जी आर्थिक व्यवस्था आहे चार साडेचार कोटी रुपये त्याचीही मंजुरी काल देण्यात आली. त्यामुळे या जो घटक आहे जनजाती समाज आहे त्या समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी या आयोगाचा फार मोठा उपयोग होणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि आम्ही सर्वजण आज खरं तर देवेंद्रजींनी घेतलेला हा ऐतिहासिक जो निर्णय आहे या ऐतिहासिक निर्णयाचं त्यांचं खरं तर मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो. त्यामुळे अशा सर्व सामान्य जनतेचं असणारं सरकार आहे हे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार हे सातत्याने वेगवेगळ्या निर्णयाच्या माध्यमातून हे आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे या सरकारचं सुद्धा मी मनपूर्वक धन्यवाद.
ते महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि ठाणेमध्ये भाजपच मोठा भाऊ अशी चर्चा सुरू आहे आणि तसे सर्वेक्षणातून समोर आले आणि आता त्याच्यावरून भाजप आणि शिवसेना नेत्यांमधले.
खरं तर आपण सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचं असणारं संघटन हे ट्वेंटी फोर बाय सेवन संघटनात्मक दृष्ट्या भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा, राष्ट्रीयत्वाचा धागा या सगळ्या गोष्टी सातत्याने जोडण्याचा प्रयत्न करत असतो. तळागाळातील प्रत्येक व्यक्तीला सरकार आणि सरकारच्या योजना कशा पोचतील यासाठी कार्यकर्ता हे उपकरण कसं होईल यासाठी सुद्धा सातत्याने प्रयत्न करत असतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टी या विचारधारेवरती प्रभावी होणारी लोकांची संख्या, कार्यकर्त्यांची संख्या ही फार मोठी आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु निवडणुका असतील, निवडणुका जिंकणं, निवडणुकांसंदर्भातले निर्णय घेणं यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी संपूर्ण पक्ष व्यवस्था एक वेगळ्या पद्धतीने काम करत असतात. भारतीय जनता पार्टीमध्ये या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते निर्णय हे पार्लमेंटरी बोर्ड हे संदर्भातले निर्णय घेत असतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा ट्वेंटी फोर बाय सेवन प्रत्येक गोष्टीला तयार असतो, निवडणुकीला तयार असतो आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत त्यांच्या असणाऱ्या समस्या कशा दूर करता येतील यासाठी सुद्धा तयार असतो. कार्यकर्त्यांमध्ये स्वाभाविकपणे अशा भावना असतात, परंतु या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते निर्णय हे हंड्रेड पर्सेंटेज हे नेतृत्व घेत असतं. त्यामुळे पार्लमेंटरी बोर्ड या संदर्भातले निर्णय घेतो.
सर्वेक्षण झालंय का? आपला प्रश्न असा आहे, असं सर्वेक्षण झालंय का?
सर्वेक्षण झालंय का? मोठा झालंय का?
आणि
मोठा भाऊ भाजपच का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हल्ली सर्वेक्षण आणि सर्वेक्षणाच्या संदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी चर्चा होत असते. त्यामुळे सर्वेक्षणाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने एम्प्लॉयमेंट होते असं मला वाटतंय.
तो वेगळा भाग झाला, पण तुमचा पक्षाकडून मोठा भाऊ
कॉर्पोरेट कॉर्पोरेट झाला, तुम्ही असं थेट येणार
त्यामुळे खरं तर एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी
आलाय नाही. नाही, नाही, ते चांगलं आहे, त्याबद्दल अभिनंदन तुमचं.
मोठा भाऊ कोण? किती भारतीय जनता पक्षाच्या वतीने जो सर्वे
मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, एम्प्लॉयमेंट एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा फार मोठा फायदा होतोय.
सर, सर त्याबद्दल अभिनंदन आहे तुमचं. फक्त आम्हाला एक सांगा की त्या सर्वेक्षणामध्ये तुम्ही जास्त जागा जिंकणार असं काही आउटपुट आलं आहे का? सत्य आहे का? झालं नसेल तर तसं सांगा.
खरं तर अशा सर्वेक्षणाचे तुमच्याकडे जे अहवाल असतील, खरं तर एवढी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे मंडळी, वेगवेगळे एनजीओ सर्वेक्षण करत असतात. त्यामुळे अशा सर्वेक्षणाचे सर्व अहवाल हे पहिल्यांदा एकत्रित करणं आणि त्यानंतरच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीची चर्चा केली तर त्यामध्ये योग्य प्रकारे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला जास्त जागा हव्या आहेत ओव्हरऑल महाराष्ट्रात आणि खास करून मुंबईत, हे तर सत्य आहे.
नाही, आमचा प्रश्न असा आहे, आमचा
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी पुन्हा तेच सांगेन की पार्लमेंटरी बोर्ड जे आहे पार्लमेंटरी बोर्ड जे आहे हे पार्लमेंटरी बोर्ड हे अतिशय साधक बाधक चर्चा करते, सर्व गोष्टीचा अंदाज घेते आणि त्यानंतरच्या काळात ते निर्णय घेतात.
पण दोन्ही ही परिस्थिती जरी असली ही परिस्थिती असली की दोन्ही दोन्ही पक्षाकडचे नेते मात्र गरम झालेले आहेत.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नेते काय करतायत यापेक्षाही मी जसं म्हटलं की या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितराव असतील, ही सर्व मंडळी ही सर्व मंडळी अतिशय गेल्या अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव लक्षात घेता जे या संदर्भातला निर्णय घेतील निर्णय घेतील आणि ते त्या संदर्भात योग्य योग्य वेळेला त्या संदर्भातले जे काही निर्देश द्यायचे असतील निर्देश आम्हा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना देतील.
निर्णय ते घेतील, पण सगळ्याच पक्षाचे लोक म्हणतात
पण पण ऐका ना,
नाही नाही असं आहे असं आहे यामध्ये तुम्ही जे म्हणताय की पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेईल किती जागा लढवायच्या किंवा किती नाही, पण सर्वे करण्याचा अधिकार हा सर्वस्वी तुमचा आहे. आमचा प्रश्न एवढाच आहे की तुम्ही सर्वे केलेला आहे का आणि त्यातून आउटपुट हे सर्वाधिक जागा तुम्ही जिंकणार हा आलाय का?
खरं तर भारतीय जनता पार्टी या संदर्भातला कोणता सर्वे करतो का, तर त्याचं उत्तर आहे नाही. भारतीय जनता पार्टीला अशी सर्वे करण्याची आवश्यकता नाही. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. तळागाळातून काम करणारे असंख्य कार्यकर्ते यांच्या पार्टीमधून जे इनपुट्स तयार होतात ते त्या ठिकाणी असणाऱ्या संघटनात्मक असणाऱ्या रचनेपर्यंत पोहोचवण्याची एक प्रक्रिया ही भारतीय जनता पार्टीमध्ये वर्षानुवर्ष सुरू आहे. त्यामुळे त्या रचनेमधून जे इनपुट्स येतात ते पार्लमेंटरी बोर्डाकडे जातात. त्यामुळे असे सर्वे जे आहेत, मी जसं म्हटलं मगाशी की ते सर्वे एकत्र करणं हे आता मला सुद्धा फार आजच्या या पत्रकार परिषदेनंतर आवश्यक वाटायला लागलंय. मी नक्की ते जमा करेन.
तुमच्याच पक्षाचे हे सगळे कार्यकर्ते म्हणतात की महापौर आमचाच असावा
नाही, एक मिनिट. भाजपला भाजपला घमंड आलेली आहे, भाजपला घमंड आलेली आहे, फार मोठा पक्ष झालेला आहे. तसं शिंदे सेनेचे पालकमंत्री, येथील आमदार तुमच्या पक्षातल्या वैयक्तिक अंतर्गत बैठकीतल्या वक्तव्यांना धरून बोलत आहेत, तर मग खरंच कुठेतरी भाजपला असं घमंड आलेली आहे का?
खरं तर कोण म्हटलंय याची मला कल्पना नाही. असं जर ते म्हणत असतील तर त्यांचे वरिष्ठ नेते जे आहेत त्यांना नक्की समज देतील.
पण स- शहरातील भाजपचं एक गट असं म्हणणं आहे की स्वबळावर लढलं पाहिजे अधिकृतपणे त्यांनी
आणि अनेक ठिकाणी ही परिस्थिती आहे.
मी मगाशीच म्हटलं, कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टी नेहमीच निवडणुकीच्या अगोदर सुरू असतात, त्यात काही शंका नाही, कारण कार्यकर्ता प्रचंड मेहनत करत असतो. परंतु त्या संदर्भातला अंतिम निर्णय जो असतो तो अंतिम निर्णय हा पक्षश्रेष्ठी घेत असतात. त्यामुळे पक्षश्रेष्ठी त्या संदर्भातला निर्णय घेतील. आज खरं तर पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकमेव होतं की आदरणीय देवेंद्रजींनी जो निर्णय घेतला, जनजाती समाजासाठी जो आयोग निर्माण केलाय, खरं तर त्या आयोग निर्माण केल्यामुळे शेवटच्या व्यक्तीपर्यंत जनजाती समाजाच्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी त्यांची असणारी भूमिका जी आहे ती भूमिका आज फार कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. त्यामुळे आम्ही सर्वांच्या वतीने आणि आपणही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
त्यासोबत.
नाशिकचा एक नाशिकचा एक.